नमस्कार, Swadishta Kitchenमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. महाशिवरात्र विशेष भागामध्ये आज आपण तयार करणार आहे ते म्हणजे गोड, आंबट, तिखट चवीची कवठाची चटणी आणि त्यासोबत मऊ लुसलुशीत थालीपीठ आलंच आणि त्याचसोबत कुरकुरीत वेफर्स, बटाट्याचा चिवडा वगैरे तर पाहिजेच. तर या सर्व पदार्थांची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर पटकन लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आता रेसिपीकडे वळूया. उपवासाचं थालीपीठ बनवण्यासाठी आपण एक वाटी वरईचं म्हणजेच भगरीचं पीठ घेतलेलं आहे. साबुदाणा पीठ, साबुदाणा भाजून घेतला आणि मग मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेला आहे आणि तो चाळून घेतलेला आहे. या थालीपीठामध्ये आपण राजगिरा पीठ, शिंगाडा पीठ, कोणतेही आपण उपवासाचे पीठ वापरू शकतो. एक चमचा दाण्याचं कूट घालू आपण. मोठा बटाटा उकडून आणि स्मॅश करून घेतलेला आहे, तो आपण याच्यात टाकू. एक चमचा जिरं टाकते. जिरं उपवासाला खात नसाल तर नाही टाकलं तरी चालणार आहे. चमचा लाल तिखट टाकते. या ठिकाणी आपण मिरचीसुद्धा टाकू शकतो. कोथिंबीरसुद्धा खात नसाल तर नाही टाकली तरी चालेल. 2 चमचे भिजवलेला साबुदाणा टाकू. थालीपीठामध्ये हा छान दिसतो आणि बाइंडिंग पण चांगलं येतं, म्हणून आपण साबुदाणा टाकलेला आहे. मध्ये चवीनुसार आपण मीठ टाकू. सगळं असं व्यवस्थित एकसारखं कालवून घेऊ आणि त्यानंतर असं थोडं थोडं करून पाणी घालू. चमचाभर तूप लावून आपण चांगलं मळवून घेऊ. 5 मिनटं हे झाकून ठेवू. तोपर्यंत आपण कवटाची चटणी तयार करून घेऊ. या ठिकाणी मी कवट छान फोडून घेतलेलं आहे. हे आपण डायरेक्ट मिक्सरच्या भांड्यातच करणार आहे. त्यातलं गर काढून आपण असा डायरेक्ट मिक्सरच्या भांड्यात काढते. काही कवठाच्या याला अशा शिरा असतात आतमध्ये, त्या शिरा काढून घ्यायच्या. कवठाचा गर आपण काढून घेतलेला. गर साधारण 1 वाटी आहे. 1 वाटी कवठाचा गर आहे तर त्याला 1 वाटी आपण गूळ टाकणार आहे. 1 चमचा जिरे, चमचा तिखट, चवीनुसार मीठ. आंबट, गोड, तिखट, खारट सगळ्या चवी आपल्या छान लागल्या पाहिजे. पल्स मोडवरती आपण मिक्सरला फिरवून घेऊ. आंबट, गोड, तिखट चवेची कवठाची चटणी आता मस्त तयार झालेली आहे. थालीपीठ करण्यासाठी मी एक प्लास्टिकचा कागद घेतलेला आहे. त्याला मी थोडंसं असं तूप लावून घेतलेलं आहे दोघीकडे आणि एक गोळा ठेवून घेतला. मस्त छोटे छोटे असे गोल आपले थालीपीठ तयार होतात. थोडं जाड वगैरे वाटलं तर असं थोडंसं आपण हाताने बारीक करता येतं. छान तयार झालं बघा. थोडंसं तूप टाकून घेऊ आणि तयार केलेलं थालीपीठ टाकू. झाकण ठेवू त्यावर.
मस्त झालंय बघा. दुसऱ्याही बाजूने आपण थोडंसं तूप सोडून घेऊ. बटाटा घातल्याने आपलं थालीपीठ एकदम छान असं मऊ लुसलुशीत झालेलं आहे. आता दुसरं पण आपलं थापून तयार आहे, तर लगेच आता आपण दुसरं टाकून घेऊ तव्यावर. चला तर आता आपले उपवासाचे थालीपीठ आणि कवठाची चटणी तयार आहे. त्यासोबत तर कुरुम कुरुम खायला तर उपवासाचा चिवडा, वेफर्स तर पाहिजेच. ते बनवण्यासाठी आपण Swadishta Kitchenच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये या सर्व पदार्थांची मी लिंक दिलेली आहे, ती चेक करा आणि या पदार्थांचा तुम्ही सुद्धा आस्वाद नक्की घ्या. तर पुन्हा अशाच पुढच्या रेसिपीमध्ये पुन्हा भेटूया. धन्यवाद.